नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. पॅरेंटच्यासाठी सर्वात डिफिकल्ट टास्क जो असतो तो म्हणजे मुलांचा अभ्यास घेणे. तर याच विषयी मी दर शनिवारी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे की mulancha abhyas कसा घ्यायचा आहे, त्यांना समजून कसं घ्यायचं आहे, घरामध्ये खेळीमेळीचं वातावरण कसं ठेवायचं आहे जेणेकरून त्यांना अभ्यासामध्ये गोडी निर्माण होईल. त्यासोबतच दर गुरुवारी मी आपल्या स्त्रियांच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे की जी स्त्री हाऊसवाईफ असते, वर्किंग वुमन असते, तिने स्वतःची मेंटल हेल्थ कशी सांभाळायची आहे, फिजिकल हेल्थ कशी सांभाळायची आहे, त्यासोबतच प्रत्येक गोष्टीसोबत कसं डील करायचं आहे, स्वतःला कसं मोटिवेट ठेवायचं आहे, या सर्वांबद्दलचे व्हिडिओ मी दर गुरुवारी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
या व्हिडिओ आणि
मध्ये आपण पॉईंट टू पॉईंट जाणून घेणार आहोत की mulancha abhyas कसा घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्यासोबत कमेंट देखील करा, कारण की तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशन ठरते. तर फर्स्ट पॉईंट आपला असा आहे की मुलं जेव्हा लहान असतात तेव्हापासूनच त्यांच्या अभ्यासावर घ्यायला सुरुवात करायची. अभ्यास घ्यायला सुरुवात करायची म्हणजेच त्यांच्या हातामध्ये लगेच पाटी आणि पेन्सिल द्यायची असं नाही. मूल असते ते जग जेव्हा बघायला सुरुवात करते ते आपल्या आई वडिलांच्या दृष्टीतूनच जगाकडे बघत असतो, परंतु जेव्हा जसं जसं ते मोठं होत चालते त्याला त्याची दृष्टी यायला सुरुवात होते, त्याला काही गोष्टी समजायला सुरुवात होतात, तेव्हापासूनच आपण काही गोष्टीमध्ये बदल करायला सुरुवात करायचा. म्हणजे अगदी छोटं मूल असते, 2.5-3 वर्षाचं मूल, तर तो जस्ट ग्रो होत असतो आणि तो आजूबाजूचे जग बघायला शिकतो, समजायला शिकतो. तेव्हापासूनच आपण आपल्या जडणघडणीला सुरुवात करायची आहे. म्हणजे एक म्हण आहे की मातीचं मडकं जसं घडवलं तसं घडते. म्हणजे जो कुंभार असतो तो मातीचा पॉट जसा तो आकार देतो त्याप्रमाणे त्या पॉटला आकार येत चालतो. सेम आपल्या मुलांचं, मुलगा असो किंवा मुलगी, आपल्या मुलांचं तसंच असते. आपण आई वडील, मुख्यतः आई जसा आकार देईन मुलांना, जसे संस्कार करेल तसे ते घडत चालतात. तर जेव्हा मुलं लहान असतात तेव्हापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची. म्हणजे अगदीच पाटी आणि पेन्सिल त्यांच्या हातात द्यायची नाही, परंतु आपण जे काही वागतो बोलतो त्यामधूनच मुलांना एकदम खेळीमेळीच्या वातावरणात त्यांना शिकवायला सुरुवात करायचं. म्हणजे तो छोटा असतो तेव्हा त्याला आपण सांगायचं की याला काय म्हणतात, या वस्तूला काय म्हणतात. दोन्ही लँग्वेजेसमध्ये तुम्ही त्या गोष्टी बोलायच्या. म्हणजे एकतर आपली मातृभाषा, तुम्ही मराठी बोलत असाल, हिंदी बोलत असाल त्यामधून, आणि एक म्हणजे इंग्लिशमधून. म्हणजे ते स्कूलमध्ये जायच्या अगोदरच त्यांना त्या गोष्टीचं थोडी थोडी त्यांना जाणीव राहील की या गोष्टीला असं म्हणतात, या गोष्टीला असं म्हणतात. स्कूलमध्ये जाण्याच्या अगोदरच त्यांना थोड्या थोड्या गोष्टीची माहिती असली की स्कूलमध्ये जायला सुद्धा त्यांना भीती वाटणार नाही.
कसं होतं की नाहीतर
आपण मुलांना घेतो आणि डायरेक्ट स्कूलमध्ये पाठवतो, तर त्या कंडिशनमध्ये मुलांना ते स्कूल देखील अगदी नवं असतं. म्हणजे त्यांना त्या तिथल्या गोष्टी कळत नाही. एक तर ते घाबरून जातात की आपल्याला कुठे एकदम पाठवलंय घरापासून दूर, म्हणजे सतत त्यांना घरामध्ये राहायची सवय असते आणि डायरेक्ट ते स्कूलमध्ये जायला लागतात, तेव्हा त्यांची थोडी चलबिचल होते. म्हणजे कोणी कोणी लगेच सेट होतात, पण कोणाकोणाला 1-2 महिन्याचं देखील मुलांना वेळ लागतो. तर अगोदरच आपण त्यांना थोडंसं शिकवायला सुरुवात केली की आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो तेव्हा त्यांना व्हेजिटेबलचे नावं सांगितले, भाज्यांचे नावं सांगितले, त्यानंतर फ्रुट्सचे नावं सांगितले की या फ्रुट्सला हे म्हणतात, त्या फ्रूटला ते म्हणतात. मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही गोष्टी आपण त्यांना सांगायच्या की हे मराठीमध्ये असे, मराठी म्हणजे त्यांना आपण जे बोलतो ते त्यांना कळते आणि दुसऱ्या पण लँग्वेजमध्ये त्यांना सांगायचं की या गोष्टीला असं बोलतात. 1 2 ची जेव्हा आपण त्यांना काही गोष्टी समजा काउंटिंग आपण देतो की तू हे काउंट कर, याला काय म्हणतात, तुझ्याजवळ तिच्याजवळ टॉईज असतात, आपल्या मुलांच्या जवळ टॉईज असतात, ते त्यांना काउंट करायला लावायचे 1 2 3 4 असं. असं खेळीमेळीचं वातावरण जर आपण ठेवलं आणि त्यांना थोडंसं अगोदरच स्कूलमध्ये जायच्या अगोदर जर का नॉलेज थोडंसं त्यांना मिळालं तर त्यांना पुढे स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर ते कठीण जात नाही. म्हणजे त्यांना थोडीशी त्या गोष्टीची ते शब्द त्यांच्या कानावरती पडलेले असतात, त्यामुळे त्यांना त्या गोष्टी आपल्या ओळखीच्याच वाटतात आणि त्यांना स्कूलमध्ये जाण्याची सुद्धा आवड निर्माण होते. तर अशा प्रकारे आपण जेव्हा मूल छोटं असते तेव्हा आपण त्याची शिकण्याची प्रोसेसेस सुरू करून द्यायची आहे. आता अगदी सगळ्यांची मुलं लहान असतील असं नाही, खूप जणांची मुलं मोठी झाली असतील, nursery, junior KG, senior KG, फर्स्टला असतील, त्या mulancha abhyas कसा घ्यायचा आहे हळूहळू आपण त्या विषयाकडे जाणारच आहोत. परंतु त्या अगोदर रायटिंग प्रॅक्टिस मुलांची कशी घ्यायची आहे, म्हणजे अगदी लहान मुलगा आहे, जस्ट स्कूलमध्ये चालला आहे, तो लगेचच स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन काढेल असं नाही. कुणी कुणाला पेन्सिल सुद्धा नीट पकडता येत नाही. काही काही मुलं अगदी इझिली पेन्सिल पकडून घेतात, कारण की त्यांच्या बोटातले जे स्नायू असतात ते बळकट झालेले असतात. काही काही मुलांचे स्नायू हे बळकट व्हायला वेळ लागते, स्ट्रेंथन यायला त्यामध्ये वेळ लागते. त्यामुळे आई वडिलांनी देखील हट्ट करायचा नाही की तू पकड पेन्सिल, तू घे. हळूहळू उद्या प्रोसेस, म्हणजे 1 महिना लागू द्या, 2 महिने लागू द्या, त्याला ती पेन्सिल नीट पकडायला शिकू द्या, त्याला पझल गेम द्या, त्यातून तो शिकेल. त्यासोबतच तुम्ही आई जी पीठ भिजवते ती पिठेचा एक गोळा करून, पिठेचा कणकेचा त्याला गोळा करून द्यायचा, तो त्याच्यासोबत खेळेल. मातीचा एक गोळा द्यायचा, त्याच्यामधून तो वेगवेगळे शेप हा क्रिएट करेल आणि त्यामधून त्याचे जे स्नायू आहे ते बळकट व्हायला सुरुवात होईल आणि तो इझिली पेन्सिल हा पकडू शकेल. त्यामुळे मुलांना त्यांच्या वेने शिकू द्यायचं, त्याला सांगायचं, तुम्ही स्कूलमध्येही टीचर हे सांगतच असतात, परंतु आपण देखील सांगायचं की अशा प्रकारे तू पकडून बघ, पण हट्ट नको. हळूहळू त्याला त्याचा वेळ द्या, ती प्रोसेस होऊ द्या आणि तो नीट व्यवस्थित पेन्सिल पकडायला लागला की तो ऑटोमॅटिकली तो लिहायला सुरुवात हा करणारच आहे. असं आहे की आपल्या मुलांना कधीच कोणाच्या सोबत कम्पेअर करू नका, म्हणजे त्याच्यावर कधीच कुठलं लेबल लावू नका. म्हणजे असं होते की तो मुलगा बघा कसा पटापटा लिहायला सुरुवात करतोय, माझा मुलगा अजून लिहित नाही किंवा त्याला छान येते. म्हणजे आपण जेव्हा स्त्रिया मुलांना शाळेमध्ये सोडायला जातो, घ्यायला जातो, तेव्हा हाच विषय असतो की आज मॅडमने काय दिलं आहे, आज टीचरने काय दिलं आहे, मुलांनी कसं लिहिलं आहे, माझ्या मुलाने कसं लिहिलं आहे, तुझ्या मुलीने मुलाने कसं लिहिलं आहे, या सगळ्याविषयी आपण बोलत असतो. परंतु त्यामध्ये कंपॅरिझन कुठंच करू नका. बघा तुम्ही त्या मुलाचं समोरच्या ज्याने कोणी लिहिलं असेल मुलगा मुलगी त्याचं कौतुक करा, परंतु त्यासोबतच आपल्या मुलाला लगेचच तू नाही लिहू शकत, कंपॅरिझन नको. त्यामुळे कसं होतं, मुलं हे चिडचिडे व्हायला लागतात की बघ तो, आपण घरी येऊन त्याला म्हणतोच की बघ तो किती छान लिहितोय, तू का नाही लिहू शकत. तर ही कंपॅरिझन कुठंच नको. आणि कुठल्याही आईने आपल्या मुलाला लगेचच लेबल टॅग लावायला नको की माझा मुलगा खूप हुशार आहे किंवा माझी मुलगी खूप हुशार आहे. आणि आपण असंही म्हणतो कधी कधी की याला काही येतच नाही, ते बघा तो बघा किती सुंदर लिहितो, त्याचं अक्षर कसं आहे, तो छान लिहितो, त्याला छान वाचता येते. तर या सगळ्या गोष्टीचे टॅग जस्ट आत्ता लावू नका, कारण ते खूप छोटे आहेत आणि त्यांना अजून खूप मोठं जग बघायचं आहे. त्यामुळे आत्तापासूनच त्यांच्यामध्ये कंपॅरिझन किंवा कॉम्प्लेक्स जो आपण म्हणतो न्यूनगंड, तो त्यांच्यात निर्माण करू नका, कारण की पुढे मग त्यांचा स्वभाव तसाच होऊन जातो आणि ते भीत राहतात कुठलीही गोष्ट करायला. त्यामुळे त्यांचं कौतुक करा, कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना सांगा की खूप छान तू लिहिले आज, मॅडमने काय शिकवलं, आज काय शिकवलं नाही, असं घरी आल्याच्या नंतर त्यांना शांत बसून नीट विचारा आणि त्यानंतरच त्यांचा अभ्यास घ्यायला सुरुवात करा.
मुलांना कधीच.
कोणाच्या सोबत कम्पेअर करू नका, कारण की each and every child is different, each and every child is unique. त्यामुळे प्रत्येक मुलामध्ये चांगल्या क्वालिटीज असतात, आपण त्यांच्या क्वालिटी ओळखायच्या असतात फक्त. त्यामुळे त्यांना सध्या कुठलंच लेबल लावू देऊ नका, त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या आणि जग खूप सुंदर आहे, त्यांना ते बघू द्या. माझा मुलगा खूप हुशार आहे किंवा माझी मुलगी खूप हुशार आहे किंवा माझी मुलगी खूप ढ आहे, तिला काहीच येत नाही, या सर्व गोष्टींचे लेबल सध्या त्यांच्यावर लावू नका. कुठलेही लेबल त्यांच्यावर सध्या लावायची गरज नाही. त्यांना त्यांचं जगू द्या, त्यांना त्यांच्या वेने शिकू द्या. तेच आपल्या सगळ्यांच्यासाठी चांगलं असतं, म्हणजे मुलांच्यासाठी चांगलं असते आणि आपल्या आई वडिलांच्यासाठी देखील ते चांगलं असतं. पॉईंट असा आहे की मुलांच्या सोबत fun वेने त्यांचा अभ्यास घ्या. fun वेने म्हणजे अभ्यास घ्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं, जेव्हा मूल शाळेत जाते आणि त्यानंतर ते घरी येते, ते शाळेतून ते अतिशय थकून आलेलं असते, म्हणजे आपण इमॅजिन पण करू शकत नाही, परंतु त्यांची खूप एनर्जी ही लो झालेली असते. त्यामुळे त्यांना घरी येऊ द्या, शांत बसू द्या, खाऊ द्या, त्यांना थोडा वेळ टीव्ही देखील बघू द्या. त्यानंतर त्यांना एखादी झोप यायची जर झोप घेऊ द्या. ते उठल्याच्या नंतर त्यांच्यासोबत अशी आपली आणि त्यांची बॉन्डिंग बनली पाहिजे की आपण अगदी छोटं मूल होऊन त्यांच्यासोबत खेळायचं, म्हणजे ते जसे त्यांच्या मित्र मैत्रिणीसोबत खेळतात त्याप्रमाणेच आपण त्यांच्यासोबत गेम खेळायचे. आणि त्यानंतर ते त्या गोष्टीमध्ये रिलॅक्स झाले की हळूच त्यांना म्हणायचे की चल बाळा, आता आपण आपला अभ्यास करून घेऊ. त्यानंतर मुलं एक एक पेज काय दोन पेज ते त्यांचा होमवर्क करतील. ही गोष्ट तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा नक्की अनुभव येईल. कारण की आपण जर का मुलांच्या सोबत त्यांच्या मित्र मैत्रिणीसारखं जर वागलं तर तिथे ते अगदी फ्रीली इझिली ते प्रत्येक गोष्ट ही करतात. त्यामुळे त्यांना कुठलंच दडपण राहत नाही. म्हणजे आपण कसं त्यांना अभ्यासाला बसेल, चल रे बस अभ्यासाला, असं आपण त्यांना धाक देतो, पण तसं नाही. अगदी शांततेने संयमाने त्यांच्यासोबत बोलायचं, त्यांच्यासोबत खेळायचं. होते चिडचिड, कारण mulancha abhyas घेणं काही ही इझी गोष्ट नाही, त्याला खूप पेशन्स लागतात. पॉईंट आहे की मुलांना रिवॉर्ड द्या. रिवॉर्ड द्या म्हणजे काय, अगदी खूप मोठी गोष्ट त्यांना द्यायची नाही. छोट्या छोट्या गोष्टी, त्याने छान हँडरायटिंग काढलंय किंवा छान त्याने रायटिंग केलं आहे तर तुमच्या मुलाचं जे काही नाव असेल तर ते म्हणायचं आणि क्लॅप फॉर.
XYZ, म्हणजे तुमच्या मुलाचं जे काही नाव असेल ते. त्यांना अशा छोट्या छोट्या गोष्टीतून खूप आनंद होतो. त्यांना व्हेरी गुड म्हटलेलं देखील मुलांना खूप खूप आवडते. म्हणजे तुम्ही करून बघा, मुलांना खूप आवडते की शाळेतून आले की नाही ते सांगत का की माझ्या मॅमने मला आज स्टार दिले, माझ्या मॅमने मला आज व्हेरी गुड म्हटले. तर ते छोटे छोटे रिवॉर्ड आपण आईने सुद्धा त्यांना द्यायचे की तू खूप छान आहेस बाळा, तू खूप छान करू शकतो, व्हेरी गुड आहेस. त्यानंतर त्याला एखादं 1 रुपयाचं तुम्ही चॉकलेट दिलं तरी सुद्धा तो खूप खुश होतो, कारण मुलांचं मन हे खूप असं निरागस असते आणि त्यांना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये देखील खूप आनंद होतो. तर तुम्ही ह्या गोष्टी देखील नक्की करून बघा. त्याशिवाय आपण काय करत असतो, आपण एक्झॅक्टली उलट करत असतो. आपण मुलांवरती चिडत असतो, त्यांना धाक दाखवत असतो की नाही तू बस, तू कर, नाहीतर मी तुला चॉकलेट देणार नाही बरं, असं करणार नाही, तसं करणार नाही. तसं नाही, त्यांना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये द्या तुम्ही, त्यांना त्याचा आनंद घेऊ द्या आणि ते बघा किती छान आनंदाने मग पुढच्या गोष्टी ह्या करायला लागतात. तर आता आपण वळूया की जे मोठे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण कुठल्या गोष्टी करू शकतो. म्हणजे जे मोठे मुलं आहेत त्यांचा आपण अभ्यास कसा घ्यायचा आहे, सेम तेच, त्यांना थोडंसं खेळू द्या, त्यांना थोडं फ्रीली मूव्ह होऊ द्या, जेवू द्या, थोडीशी टीव्ही बघायचं टीव्ही बघू द्या, झोपायचं असेल झोपू द्या. त्यानंतर त्यांना एक वेळ द्या, असा पर्टिक्युलर टाइम तुम्ही टाइम टेबल तयार करा त्यांच्यासाठी की तुला या या वेळेमध्ये बाळा अभ्यास करायचा आहे. म्हणजे त्यांच्या सगळ्या गोष्टीचा टाइम टेबल तुम्ही करून द्या. म्हणजे मुलांना काही काही खेळायला खूप आवडतं, त्यांना खेळू द्या. त्यांना टीव्ही बघायला आवडते, टीव्ही देखील बघू द्या. मी असं म्हणणार नाही की मोबाईल मुलांना द्या, कारण मोबाईलचं कसं होतं की मोबाईलचा स्क्रीन टाइम हा खूप वाढत जातो. म्हणजे आपण मुलांना म्हणतो की नाही 10 मिनिटं तू फोन घे, परंतु त्या 10 मिनिटाचा अर्धा तास, 1 तास, 2 तासामध्ये कधी रूपांतर होते आपल्याला सुद्धा कळत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा टाइम टेबल मुलांना बनवून द्या. तुम्ही स्वतः बनवा, त्यांना देखील बसवा बाजूला, त्यांना विचारा की तुला कुठल्या टाइममध्ये तुला अभ्यास करायला तुझं होणार आहे. कारण की मोठी मुलं झाली, समजा थर्ड फोर्थची मुलं असली तर त्यांना इझिली गोष्टी ह्या कळून जातात. अगदीच नर्सरी KG, senior KG हे मुलं असतील यांना नाही जमणार, त्यांचा आपण अभ्यास स्वतःच आपल्याला घ्यावं लागणार आहे. परंतु जे मोठे मुलं असतात त्यांना आपण ह्या गोष्टी समजून सांगू शकतो की तुला कुठल्या टाइममध्ये तुझा हे ऍडजस्ट होणार आहे, त्या टाइमनुसार तू तुझा अभ्यासाचा टाइम टेबल हा तू बनव. पॉईंट असा आहे की मुलांची रायटिंग प्रॅक्टिस कशी घ्यायची आहे. तर सध्या मूल छोटा आहे, तो जस्ट पेन्सिल पकडायला लागला आहे. कर्व लाईन, डॉटेड लाईन ह्या ज्या ट्रेस बुक मिळतात, म्हणजे त्यामध्ये कर्व लाईन असतात, डॉटेड लाईन असतात, standing line, sleeping line, circle हे सर्व त्या ट्रेस बुकमध्ये असते. ते बुक आपण मुलांना आणून देऊ शकतो आणि त्याप्रमाणे ते ट्रेस करून हे शिकायला सुरुवात करतात. म्हणजे त्यांना कळतं की ही स्टँडिंग लाईन अशी काढायची असते, उभी काढायची असते, स्लीपिंग लाईन ही आडवी काढायची असते, सर्कल हे गोल काढायचं असते. तर याप्रमाणे मग मुलं हे शिकायला लागतात आणि त्यांना ते ट्रेस केल्यामुळे त्यांना त्याचा आकार देखील कळतो की पेन्सिल कशी फिरवायची आहे. तर त्यानुसार तुम्ही त्यांना ते बुक देखील आणू शकता. तर पुढचा पॉईंट आपला आहे मुलांची रीडिंग प्रॅक्टिस कशी घ्यायची आहे.
तर सर्वात अगोदर मूल जेव्हा छोटं असतं, मी जसं म्हटलं की तेव्हापासूनच आपल्याला सुरुवात करायची आहे त्यांना शिकवण्याची. म्हणजे आपण जनरली मुलांना काय शिकवतो, ABCD आपण शिकवतो. ABCD मध्ये आपण कसं शिकवतो, तो A for apple, B for ball किंवा A for apple, A for aeroplane, A for ant, B for ball, B for bat, या सगळ्या गोष्टी आपण मुलांना शिकवत असतो. बाजूला जे आपल्याला प्राणी दिसतात, डॉग, कॅट, ह्या सगळ्या गोष्टी आपण छोट्या छोट्या शब्द मुलांना हे शिकवतच असतो. परंतु आपण तसं न शिकवता आपण प्रॉपर त्यांना साऊंड शिकवायचे. साऊंड शिकवायचे म्हणजे कसे, तर एचा साऊंड हा होतो ॲ आणि बीचा साऊंड होतो ब, सीचा साऊंड होतो क आणि डीचा साऊंड होतो ड. त्याप्रमाणे आपण मुलांना शिकवायचं. म्हणजे हे फोनिक आपण जे म्हणतो ते मुलांना आपण शिकवायला सुरुवात करायची.
आहे करायचं.
बॅटला आपण कसं म्हणायचं, ब, बीचा साऊंड काय होतो ब, मग ब ॲट म्हणजे ते बरोबर प्रोनाऊन्स करतात बॅट, आणि ॲट म्हणजे कॅट. तर याप्रमाणे आपण मुलांना हे साऊंड शिकवले तर त्यांना मग पुढची जी रीडिंग आहे ती आपसुकच इझी होऊन जाते आणि ती इझिली ती कुठलीही गोष्ट मग रीड करायला ते सुरुवात करतात. तर त्यांना अगोदर हे साऊंड जमायला हवे, नाही की आपण कसं करतो की नाही चल धर वाच, त्यांना त्यातलं काही कळत नाही. आपणच अगोदर थोडंसं तेव्हा आपल्यामध्ये बरेचसे चेंजेस होत असतात.
आई बनतो पण जेव्हा
म्हणजे आपल्या शरीरामध्येही हार्मोन चेंजेस होत असतात, प्रत्येक आपली बॉडी सगळी बदलून जाते. तर त्यासोबतच आपण आजूबाजूच्या गोष्टी देखील अपडेट राहायला पाहिजे की आता आपण आई झालोय, आपण कसं शिकवायचं मुलांना. तर अगोदर आपण स्वतःची तयारी करायची, आपण थोड्याशा गोष्टीचं नॉलेज घ्यायचं आणि त्यानंतरच आपण मुलांना जर का शिकवायला सुरुवात केली. शाळेत आपण मुलं पाठवतो, परंतु शाळेपेक्षाही मूल हे जे आपण आईची शाळा म्हणूया की आईच्या शाळेत जे शिकते ते उत्तम प्रकारे आईच्या शाळेमध्ये मूल हे शिकत असते. त्यामुळे ज्या गोष्टी आपण आपल्याला माहित नाही, समजा आता फोनिक साऊंड हे अगोदर नव्हते, आता हे खूप याचं हे झालेलं आहे, खूप अवेअरनेस आलेला आहे. तर आपल्याला समजा काही काही कुणाला माहित नाही तर तुम्ही ते शिकून घ्या, तुम्ही स्वतः अगोदर ते शिका, नंतर ते मुलांना शिकवा. म्हणजे मुलांना कसं पुढच्या गोष्टी ह्या इझी होऊन जातील, त्यांना इझिली रिडिंग करता येईल, इझिली ते वाचू शकतील. आणि पुढच्या पुढच्या क्लासमध्ये कसं होतं की सिलेबस पण खूप झपाट्याने वाढत असतो. मग आपण मुलांवरती खूप प्रेशर देतो की कर कर, तुला आलंच पाहिजे, तुला वाचता आलं पाहिजे. त्यापेक्षा पुढच्या गोष्टी टाळण्यासाठी अगोदर आत्तापासूनच सुरुवात करा. जेव्हा मूल हे छोटं असतं, तिचा जो पॉट असतो त्याचा जसं घडवलं तसं तो घडते, त्याचप्रमाणे आपले मुलं देखील तसेच असतात.
तुम्हाला माती
त्यांना आपण जसा शेप दिला, जसा आकार दिला तसे ते घडत जातात. तर पुढचा आपला पॉईंट असा आहे की मुलांना मॅथ्सची गोडी कशी निर्माण करायची आहे, मॅथ प्रॅक्टिस त्यांची कशी घ्यायची आहे. म्हणजे असं होते की खूप मुलांना मॅथ्सची भीती वाटते की कायच आहे मॅथमॅटिक्स, मला जमतच नाही, मला येतच नाही, ते सगळे असे घाबरून जातात. म्हणजे खूप मुलं हे मॅथ्समध्ये खूप हुशारी असतात, परंतु प्रत्येकाची बुद्धिमत्ता, ग्रास्पिंग पॉवर ही खूप वेगळी असते. त्यामुळे मुलांना डे टू डे लाईफ मधून आपण त्यांना शिकवायचं, म्हणजे मॅथ्सच्या tricks ज्या म्हणतो आपण त्या आपण शिकवायच्या, किंवा इंग्लिशच्या ज्या काही ट्रिक असतात तर त्या आपण मुलांना ह्या शिकवायच्या असतात. तर मॅथ्सच्या tricks म्हणजे कसं की आपण डायरेक्ट मुलांना लिहून देतो की 4 + 4, चल कर काउंटिंग, सर्कल काढ किंवा बोटावरती काउंट कर आणि 4 + 4 किती होतात ते तू काउंट कर. परंतु तसं न करता आपण त्यांना असं सांगायचं की तुझ्याजवळ 4 चॉकलेट आहे, मी अजून तुझ्याजवळ 4 चॉकलेट दिले, तर तू ऍडिशन कर की हे चॉकलेट किती झाले. तर मुलगा सहजतेने त्याच्या आवडीचा विषय म्हणजे चॉकलेट आपण नाव घेतल्याबरोबर त्यांचे कान ऑटोमॅटिक त्यांचं कॉन्सन्ट्रेशन हे वाढणारच आहे आणि त्यानुसार आपण त्यांना सांगायचं की तू आता काउंटिंग कर की किती होतात. तर त्याला बरोबर कळते की माझ्याजवळ अगोदर 4 चॉकलेट होते, आईने अजून मला 4 चॉकलेट दिले, तर याचं ऍडिशन किती झालं. तर त्यानुसार ते आन्सर हे इझिली देऊ शकतात. तर तुम्ही हे देखील करून बघा, मॅथ्स त्यांना सब्जेक्ट हा अगदी इझी होऊन जाईल. त्यासोबतच आपण इंग्लिशचं देखील तसंच करू. जे काही मोठे मोठे वर्ड्स असतात ते आपण त्यांना एक वेळ त्यांना वाचता येत नाही किंवा त्यांना जमत नाही किंवा त्याचं स्पेलिंग त्यांना पाठ होत नाही, तर आपण त्यांना इंग्लिशचा जो शब्द असतो त्याचे छोटे छोटे शब्द बनवून त्यांना सांगायचे, त्याचं स्पेलिंग छोटे छोटे याच्यामध्ये डिवाइड करायचं. त्याने देखील त्यांचं इंग्लिशचे जे वर्ड लर्निंग आहे ती एकदम इझी होऊन जाते. आपला पॉईंट असा आहे की जे मोठे मुलं असतात किंवा छोटे मुलं जरी असतील तर त्यांच्यासोबत कम्युनिकेशन साधा. म्हणजे बरेच छोटे मुलं असतात, त्यांना शाळेमध्ये काय झालं ते घरी आल्याच्या नंतर ते आईला सांगता येत नाही किंवा त्यांना तेवढी कळत नाही, तेवढी समज नसते. परंतु जे मोठे मुलं असतात म्हणजे जे senior KG, first, second, third, fourth, तर हे मुलं जे कसे असतात हे आपल्या आईच्या घरी आल्याच्या नंतर आपण जर त्यांना विचारलं की बाळा आज क्लासमध्ये काय झालं, त्यांच्यासोबत कम्युनिकेशन सांगा, त्यांचा बेस्ट फ्रेंड कोण आहे ते विचारा, त्यांची मैत्रीण कुठली आहे, मित्र कुठले आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत तुम्ही कम्युनिकेशन साधा. आज कुठल्या मॅडमने काय शिकवलं, आज या सब्जेक्टमध्ये काय झालं, या क्लासमध्ये काय झालं, त्यांचं सुद्धा देखील आपण ते जे सांगतायत ते देखील आपण ऐकून घ्यायला हवं. कारण आपण देखील गुड लिसनर असायला हवं. ते जे सांगतायत आपण त्यांचं ऐकून घ्यायचं. त्यांना देखील इच्छा होती की आपण घरी गेल्याच्या नंतर आपल्या पॅरेंट्सला, आपल्या आईला किंवा आपल्या वडिलांना या सगळ्या गोष्टी म्हणजे सांगाव्या. तर त्यांच्या गोष्टी देखील आपण ऐकून घ्यायचं, त्यामधून देखील आपण त्यांच्यासोबत कम्युनिकेशन साधायचं. म्हणजे त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप आपण करायचा नाही, आपण त्यांचं मित्रमैत्रीण बनूनच राहायचं. तेव्हाच कुठे आपण आपल्या मुलांना चांगलं घडू शकू आणि त्यांचा चांगला अभ्यास आपण घेऊ शकू. घरामध्ये जर का ते आनंदित राहिले ना तर ते अभ्यास देखील अगदी आनंदाने करतील. तर तुम्ही ह्या गोष्टी नक्की करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल की मुलं हे खरंच आपण जर त्यांना वेळ दिला तर मुलं देखील बदलू शकतात. तर तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये अगोदर बदल करा, म्हणजे मुलं हे नक्कीच बदलतील. असं नाही की सतत आपण त्यांच्यावरती चिडायचं, रागवायचं की चल बस अभ्यास कर. त्यांना थोडं वेळ द्या, त्यांना समजून घ्या. हा बदल लगेच काही एक दोन दिवसात होईल असं नाही, ह्या गोष्टी रोज आपल्याला कराव्या लागतील. रोज आपल्याला घरामध्ये त्यांच्यासोबत खेळावं लागेल, बोलावं लागेल, त्यांच्या वयाचं एवढं होऊन आपल्याला त्यांच्या सोबत सोबत खेळावं लागेल आणि त्यांच्यासोबत कम्युनिकेशन साधावं लागेल. तेव्हाच या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि एकदम इझिली छान अशा होतील. आता मोठ्या मुलांचं कसं होतं की मोठे जे मुलं असतात, अगदी मोठे मुलं, त्यांच्यामध्ये हार्मोन्स इम्बॅलन्स त्या स्टेजमध्ये व्हायला सुरुवात होते. तर ती गोष्ट देखील आपण एक समजून घेतली पाहिजे की आता मुलगा मोठा होतो आहे आणि याच्यामध्ये थोडे याच्या बॉडीमध्ये देखील चेंजेस होतात. त्या एजमध्ये कसं होतं, जेव्हा मूल हे टीन एजेसमध्ये जायला सुरुवात होते त्या एजमध्ये त्या मुलांची चिडचिड होते. त्यामुळे देखील आपण अगदी त्यांचा मित्र मैत्रीण बनून त्यांच्यासोबत अगदी छान गप्पा ह्या मारल्या पाहिजे. त्यांच्यासोबत कम्युनिकेशन हे, तुमचे जर का मोठे मुलं असतील तर खरंच तुम्ही त्यांच्यासोबत कम्युनिकेशन हे खूप जास्त वाढवा, कारण त्यामुळे मुलं हे बाहेरच्या गोष्टीकडे कमी अट्रॅक्ट होतात आणि घरामध्ये आपली आई, आपले वडील जे आपण त्यांच्यासोबत प्रेमाने वागतो तर त्या गोष्टीचा देखील त्यांच्यावरती खूप चांगला इम्पॅक्ट होतो की आपले आई वडील हे आपल्यासोबत खूप छान प्रेमाने वागतात, आपल्यावरती विश्वास हा खूप चांगल्या प्रकारे ते ठेवतात. तर असा विश्वास देखील आपण आपल्या मुलांवरती ठेवायला हवा. त्यामुळे कसं होईल की आपली मुलं हे नक्कीच चांगले घडतील.
ती माहिती
तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला या व्हिडिओतून काही शिकायला मिळालं असेल, तुमच्यापर्यंत काही चांगलं पोहोचलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तसं नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.